मला असं वाटतं की आजची ही चर्चा संजय कुमार कांबळे आणि अनघा तांबेने जी घडवून आणली ती अतिशय उद्बोधक झालेली आहे. या विषयाकडं मला असं वाटतं एका सैद्धांतिक चौकटीमधून सुद्धा पाहिलं पाहिजे. मी फारसा या सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाच्या निकालाबद्दल बोलणार नाही, त्याच्याबद्दल दोघांनी आपली मतं मांडलेली आहे. पण मला असं वाटतं की या प्रश्नाचं पॉलिटिकल इम्प्लिकेशन काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आजच्या संदर्भात जेव्हा आपल्या भारतामध्ये राजकीय प्रक्रिया एका टोकावर आलेली आहे, एका ध्रुवावर आलेली आहे, तेव्हा त्याचे जे वेगवेगळे अंतप्रवाह जे आहेत ते आपण समजून घेणं मला असं वाटतं अधिक महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा मी राजकीय अंतप्रवाह म्हणतो तेव्हा मला अर्थातच सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक अंतप्रवाहसुद्धा मला मी त्याचं गृहीत धरलेलं आहे किंवा मी ते मान्य करतो. आणि म्हणून मला हा जो सगळा जो उपवर्गीकरणाचा जो मुद्दा आहे तो politics of representation, politics of accommodation आणि पॉलिटिक्स ऑफ प्रेझेन्स या सैद्धांतिक चौकटीमध्ये तो पाहिला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा म्हणजे सुप्रीम कोर्ट जेव्हा उपवर्गीकरणाचा आग्रह धरतं तेव्हा अनुसूचित जातीमध्ये आणि त्याचबरोबर जमातीमध्ये काही जाती अशा आहेत, काही जाती समूह असे आहेत की त्यांना सरकारी नोकऱ्यामध्ये किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये फारसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आहे आणि ते प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आता लक्षात घ्या, म्हणजे हा त्यांचा मुद्दा आहे. दुसरा म्हणजे हा मिळाला, हे प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आहे किंवा त्यांचा समावेश झालेला नाही आहे, म्हणून एक त्यांचा पॉलिटिक्स ऑफ ॲकोमोडेशन करण्याचा हा एक प्रयत्न या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा एक दुसरा पैलू. आणि दुसरा पॉलिटिक्स ऑफ प्रेझेन्स, म्हणजे या अनुसूचित जाती जमातीतील लोकांना असं वाटतं की आपला प्रेझेन्स हा या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये आणि आर्थिक व्यवस्थेमध्ये म्हणजे नोकऱ्यामध्ये हा असला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा हेतू. हे त्याचे एक वेगळे पैलू आपण हे लक्षात, तात्विक पैलू आपण लक्षात घेतले पाहिजे. कारण ॲन फिलिप्सनं एक फार महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की that changing <clears throat> composition of decision making bodies changes the character of the issues and policies discussed. म्हणजे निर्णय प्रक्रिया घेणारी जी यंत्रणा आहे तिचं जर नाही का कंपोजिशन, तिची जी संरचना आहे, तिचं जे स्वरूप आहे हे जर बदललं तर आपल्याला असं लक्षात येईल की बदललेले राजकारण आणि बदललेले मुद्दे हे सुद्धा हे ठळक होत राहतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आज जेव्हा भारताचं राजकारण याच्यामध्ये एक पॅराडाईम शिफ्ट झालेली आहे, म्हणजे जर 1947पासून ते आतापर्यंत आपण जर त्या राजकारणाचा प्रवास जर पाहिला तर मध्यवर्ती राजकारण, सेंट्रिस्ट के राजकारणापासून लेफ्ट टू, म्हणजे अगोदर सेंट्रिस्ट, नंतर लेफ्ट टू सेंटर आणि आज राईटिस्ट, असा तो प्रवास हा झालेला आहे. आणि तिथं आज आपल्याला असं दिसतं की कोणते सामाजिक आणि राजकीय शक्ती ह्या अग्रभागी आहेत किंवा अधिक जास्त शक्तिमान आहेत. तर तिथं नक्कीच आज आपल्याला असं दिसतं की उच्चवर्णीय, अपर कास्ट, OBC आणि दलित आणि अर्थातच आदिवासी स्त्रिया हे वेगवेगळे समूह या भारतीय राजकारणामध्ये एक महत्त्वाची क्रियाशील भूमिका बजावत आहेत. आणि या सगळ्या संसदीय राजकारणामध्ये झालेलं काय आहे, आणि ते मला असं वाटतं ते अधिक महत्त्वाचं आहे की तिथे जात हे वास्तव म्हणजे पूर्वी कसं हे अधिक महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे आणि त्याचेसुद्धा वेगवेगळे संदर्भ आहेत. म्हणजे एकीकडे ही गोष्ट आपल्याला ठळकपणे दिसते की जातीची म्हणून ओळख ही हळूहळू पुसरून टाकण्यापेक्षा मी हिंदू आहे, माझा धर्म हा महत्त्वाचा आहे, हे अधिक जास्त आपल्याला प्रकर्षानं प्रक्षेपित झालेलं दिसतं. म्हणजे पूर्वी कसं होतं की सहजपणे कोणीतरी रेल्वे प्रवासामध्ये, बस प्रवासामध्ये सांगितलं जायचं की तुझी जात काय, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष. आज म्हणजे अगदी तथाकथित खालच्या कनिष्ठ जातीतले लोकसुद्धा आपली जात सांगण्यापेक्षा मी कोणत्या धर्माचा आहे हे सांगण्यासाठी जास्त आग्रही असतात, आपल्याला असं दिसतं. आणि म्हणून ही जी ओळख आहे, म्हणजे पूर्वी जात ही एक आपली ओळख होती, आज ती जात ही ओळख ही धर्माची ओळख ही महत्त्वाची बनलेली आहे. आणि म्हणून मग आपल्याला असं दिसतं की जेव्हा आज या धर्माच्या आवरणाखाली आणि एक विशिष्ट धर्माच्या आवरणाखाली हे जात वास्तव जेव्हा लपवलं जातं तेव्हा मग जातनिहाय जनगणना ही महत्त्वाची आहे, हा कार्यक्रम हा पुढे येतो. आणि मग एक दुसरंही आपल्याला असं दिसतं की काँग्रेस पक्ष असो किंवा सगळेच राजकीय पक्ष हे आश्रयदाते म्हणूनच वंचित समूहासमोर जे तथाकथित दलित पीडित जाती समूह आहेत त्यांच्याकडे त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो आपण आश्रयदाते आहेत आणि ते आश्रित आहे हा असा आहे. आणि मग आपल्याला असं लक्षात दिसतं की या 75 वर्षाच्या एकूणच प्रातिनिधिक लोकशाहीच्या इतिहासामध्ये लोकशाहीकरणाची प्रक्रिया ही अतितटीनं संथ राहिली आहे, शांत राहिली आहे, अडखळत राहिलेली आहे. आणि मग आज सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्याबद्दल अशा अनेक चर्चा आणि असे अनेक मुद्दे हे उपस्थित होतात. आता एक लक्षात घेतलं पाहिजे की आणि काही वास्तवातले मी उदाहरणं देण्याचा प्रयत्न करणार आहे की ती उदाहरणं म्हणजे कोणती, <clears throat> की जेव्हा असं म्हटलं गेलं जातं की हे राजकीय आरक्षण एका जेव्हा भूमिका मांडली जाते, उपवर्गीकरणाचा मुद्दा मांडला जातो, तरी एक विरोधी टीका अशी येते की आता जर नोकऱ्याच कमी आहेत तर मग तुम्ही आरक्षणाबद्दल कसं बोलता. म्हणजे काय झालं की जेव्हा जरांगे पाटलांनी जेव्हा <clears throat> मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका मांडली त्यांच्या आंदोलनामध्ये, तेव्हा अनेकांनी त्यांना सांगितलं की हो, तुम्ही आरक्षण कशासाठी मागताय, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, कर्ज मिळणं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणं, या गोष्टीबद्दल बोललं पाहिजे. तर त्यांची प्रतिक्रिया अशी होती की आम्ही जेव्हा आरक्षण मागतो तेव्हाच नाही का तुम्ही हा मुद्दा कसं म्हणता की सार्वजनिक क्षेत्रामध्ये नोकऱ्या नाही, सरकारी नोकऱ्या नाही, हे काही बरोबर नाही, नोकऱ्या असो नसो आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. आता लक्षात घेतलं पाहिजे की आज जेव्हा जसं प्रकाश पवारांनी उल्लेख केला की म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातल्या नोकऱ्या कमी झालेल्या आहेत, ही गोष्ट खरी जरी असली तरी अशी मागणी कोणी असं करत नाही किंवा मला जरांगे पाटील अशी मागणी करत नाहीत की आम्हाला खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, ही मागणी केली जात नाही. आणि त्यामुळं आपण याच्यातला जो पेच जो आहे, त्यातला जो आंतरविरोध आहे तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की तेलंगणाची निवडणूक मागच्या वर्षी झाली तेव्हा आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आम्ही जातीचं उपवर्गीकरण करू हे असं म्हटलं, विशेषतः माला आणि मादिगाच्या संदर्भामध्ये. आणि एकीकडे हे असं म्हणायचं आणि दुसरीकडं हिंदू ऐक्य झालं पाहिजे की हिंदू राष्ट्राची निर्मिती झाली पाहिजे, ही अशीही भाषा करणं याच्यामध्ये कुठंतरी विसंगती आहे, याच्यामध्ये कुठंतरी तफावत आहे, याच्यामध्ये कुठंतरी आंतरविरोध आहे. म्हणजे एकीकडं जातीचं स्थान किंवा जाती व्यवस्था ही बळकट करणं, जातीचा चेहरा ठळक करणं आणि त्याचबरोबर दुसरीकडं धर्माचं महत्त्व सांगणं, हिंदू धर्माचं महत्त्व सांगणं, सनातन धर्माचं महत्त्व सांगणं, हे जे राजकारणातले वेगवेगळे जे पेच आहेत, जे आंतरविरोध आहेत, हे ज्या विसंगती आहेत त्याचं निराकरण कसं करायचं हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे मग आपल्याला असं लक्षात येतं की जो सामाजिक न्यायाचा प्रश्न आहे, जेव्हा आपण असं म्हणतो की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, आता हे उपवर्गीकरण करत असताना कुठंतरी आपण एक सामाजिक न्यायाचं तत्त्व भारतीय राज्यघटनेमध्ये आपण मानलेलं आहे. आता हे आरक्षणाचं उपवर्गीकरण केल्यामुळं या सामाजिक न्यायाच्या तत्वाला कुठंतरी एक असा दुभंग निर्माण होतो का, याचा विचार आपण केला पाहिजे. कारण जाती जातीमध्ये लढाया करणं, जाती जातीमध्ये युद्ध करणं, जाती जातीमध्ये संघर्ष करणं हे त्या त्या जातीला परवडणार आहे का? आणि हे कोण करतं? हे स्टेट, राज्य यंत्रणा. मग राज्य यंत्रणा कोण असेल? सरकार असेल, न्यायालय असतील किंवा कार्यकारी मंडळ असेल. आणि म्हणून मला असं सांगायचा माझा मुद्दा असा आहे की जर आपल्याला या सामाजिक न्यायाच्या संदर्भामध्ये या उपवर्गीकरणाचा जर मुद्दा जर विचारात घ्यायचा असेल तर आपण प्राधान्य प्राथम्य कुणाला दिलं पाहिजे, कोणत्या घटकाला, कोणत्या मुद्द्याला दिलं पाहिजे याचा विचार करणं आवश्यक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जी या चर्चेमधनं सुद्धा आलेली आहे की जर समजा आपल्याला जे डिसॲडव्हान्टेज वंचित जाती आहेत एखाद्या अनुसूचित जातीमध्ये, डिप्राईव्ड जाती आहेत की ज्यांना प्रतिनिधित्व मिळालं नाही, तर त्याचं ते कशा ओळखायच्या, त्या आयडेंटिफाय कशा करायच्या? जर त्या जेव्हा शक्य आहे जेव्हा जातगणना झालेली असेल तर आपल्याला लक्षात येईल की ही जात या या शैक्षणिक आणि नोकऱ्यांच्यापासनं वंचित आहे किंवा तिला तिचं प्रतिनिधित्व आपल्याला मिळालेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या अनुसूचित जातीमधल्या वेगवेगळ्या ज्या जाती आहेत त्यांच्यामध्ये दुभंग निर्माण करण्याचा प्रयत्न हा राजकर्त्या वर्गाकडनं होतो की काय, अशी साधारण भीती हे जर कुणी जर व्यक्त केली तर ती फारशी अवास्तव आहे असं मला वाटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची अशी की कायदा महत्त्वाचा की धोरण महत्त्वाचं? कायदा जर भारतीय राज्यघटनेमध्ये काही जर तरतुदी असतील तर त्या तरतुदीच्या अनुषंगाने आरक्षणाच्या संदर्भामध्ये असतील, प्रतिनिधित्वाच्या संबंधात असतील, समान हक्काच्या संदर्भात असतील, तर त्याच्याबद्दलच्या ज्या भूमिका आहेत त्या राज्यघटनेला सुसंगत असणाऱ्या असल्या पाहिजे. धोरणं ही बदलत राहतात आणि ही धोरणं कशी बदलते, not necessary by the state, not necessary by the government, through the courts, high courts or supreme courts. आणि त्यांनी सांगितलं की वेगवेगळ्या हायकोर्टांनी राज्यातल्या कसे या आरक्षणाच्या संदर्भामध्ये निकाल दिले आहेत. आणि दुसरे एक सांगितलं पाहिजे की या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये असं म्हटलं की अनुसूचित जाती समूह हा हेट्रोजेनियस आहे. आता मला एक कळत नाही की कोणती जात भारतामध्ये हेट्रोजेनियस नाही. ब्राह्मणांच्या मध्ये सुद्धा दैवज्ञ ब्राह्मण, यजुर्वेदी ब्राह्मण, कोकणस्थ ब्राह्मण, देशस्थ ब्राह्मण हे आहेत. मराठ्यामध्ये 96 कुळी आहेत, कुणबी मराठा आहेत. आता प्रत्येक जातीमध्ये जर सामाजिक स्तर असतील, ते जर हेट्रोजेनस असतील, तर भारतातली कोणतीच जात ही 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 एकजिनसी नाही, ते हेट्रोजेनसच आहे, हे वास्तव आहे. पण म्हणून ते हेट्रोजेनस आहे याच्यामध्ये जेव्हा आपण हा जो मुद्दा जेव्हा ठळक करतो तेव्हा महत्त्वाचं असं आहे की सामाजिक न्यायाचं तत्त्व हे आपण सर्वकषपणे लावायचं का अंशतः अंशतः लावायचं, हा त्यामध्ये महत्त्वाचा आहे की there should be totality. म्हणजे जेव्हा समग्रपणे आपण सामाजिक न्यायाच्या तत्त्वाचा विचार करतो तेव्हा आपण अंशतः न पाहता ते आपण कसं समग्रपणे पाहिलं पाहिजे, समग्र दृष्टिकोन कसा असला पाहिजे, हे मला वाटतं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की उपवर्गीकरणाचा निकष जर आपल्याला शोधायचा असेल तर त्याचा आधार लोकसंख्या घ्यायचा की त्या जातीची मागासलेपणा हे लक्षात घ्यायचा. म्हणजे पुन्हा तुम्हाला you have to count, you have to measure, म्हणजे लोकसंख्या का मागासलेपणा किती आहे, म्हणजे याचं मेजरमेंट तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की <clears throat> या सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाच्या निमित्तानं दोन म्हणजे खरं म्हणजे काय झालं की याच्यातली जी सगळी जी चर्चा आहे, म्हणजे गवईंची जी निकाल आहे न्यायमूर्ती गवईंचा किंवा न्यायमूर्ती चंद्रमूर्तीचा, तो सगळी जी चर्चा आहे, जी सगळी त्यांची विधानं त्या न्याय निकालामध्ये आहेत, तर ती नॉर्मेटिव्ह डिस्कोर्स करणारी आहे. आणि कारण ते बऱ्याचदा असं म्हणतात की सबस्टॅन्शियल इक्वॅलिटी म्हणजे तुम्हाला अनुसूचित जातीतल्या ज्यांना जातींना अधिकार मिळालेले नाही आहेत किंवा त्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही आहे, तर त्यांना म्हणतात की सबस्टॅन्शियल इक्वॅलिटीची अनुपस्थिती आहे, उणीव आहे आणि you have to establish the substantial equality. म्हणजे एकीकडं रिअल इक्वॅलिटी आहे पण सबस्टॅन्टिव्ह इक्वॅलिटी नाही. हा जो नॉर्मॅटिव्ह डिस्कोर्स जो उभा करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, तर तो मला असं वाटतं तो जरा तो केवळ सैद्धांतिक पातळीवर राहतो, तो खालच्या म्हणजे वास्तव पातळीवर जर पाहिलं तर सचिन बगाडे आणि धम्मसंगिनीनं जे सांगितलं तर ते आपल्याला लक्षात येईल. आणि दुसरं एक आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे की सुखदेव थोरातांनी एक महत्त्वाचा लेख हिंदूमध्ये लिहिला होता आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की या अनुसूचित जातीचं वर्गीकरणला थोडं मतभेद व्यक्त करत असताना की त्यामधल्या ज्या व्यक्ती आहेत, ज्या वंचित आहेत, त्यांना तुम्ही जास्त नाही का कोचिंग केलं पाहिजे, त्यांना नाही का साधनसामुग्री दिली पाहिजे, जे रिसोर्सेस आहेत ते उपलब्ध करून दिले पाहिजेत, ॲसेट्स त्यांना दिले पाहिजे. आता हे लक्षात घ्या, हे असं म्हणणंसुद्धा हे वस्तुनिष्ठ नाही आहे, कारण अनुसूचित जातीमधल्या वंचित जाती समूहाला तुम्ही ॲसेट्स किंवा स्कॉलरशिप्स किंवा काही कोचिंग सेंटर त्यांना त्यांच्यासाठी आयोजित करणं हे विधान जे आहे, असं जे म्हणणं आहे, हे कुठंतरी जेव्हा पहिल्यांदा आरक्षणाला विरोध होत होता तेव्हा काय म्हटलं जात होतं की तुम्ही आरक्षण कशाला देता, तुम्ही अनुसूचित जातीतल्या होतकरू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप द्या, त्यांचं इंग्रजी सुधारावं म्हणून प्रशिक्षण संस्था उभ्या करा, त्यांना जास्त वाव द्या. म्हणजे आपण एका वेगळ्या चक्रव्यूहामध्ये सापडतो की काय अशी मला भीती वाटते. आणि म्हणून महत्त्वाचं आहे काय, मला समारोप करताना असं सांगितलं की सोशल इंजिनिअरिंगचा जो सतत शब्द उपयोग केला जातो त्या सोशल इंजिनिअरिंगला खरं म्हणजे त्याचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे आम्ही हे जे वेगवेगळ्या जातींचं कल्याण व्हावं, विकास व्हावा म्हणून त्याच्यामध्ये संघटन करणं, विशेषतः त्याची ओळख ठसठशीत करणं जेव्हा राजकर्त्या वर्गाकडनं जेव्हा होते तेव्हा खरं म्हणजे आणि सोशल इंजिनिअरिंगच्या नावाखाली जेव्हा होते तेव्हा नेमकं काय होतं तर कृष्णा भारद्वाज नावाच्या फार मोठ्या अर्थतज्ञ होत्या, त्यांनी असं म्हटलं, it is evident social engineering essentially is opposed to any changes in the fundamental structure of the society and argues mainly from reformist modification. म्हणजे आरक्षणाअंतर्गत उपवर्गीकरण करणं हे भारतीय समाजव्यवस्थेला किंवा सामाजिक न्यायाचे जे तत्त्व जे आहे, हे जे मूलभूत तत्त्व आहे त्याला काही न्याय देणारं ते नाही आहे, त्याच्यामध्ये आमूलाग्र ते अंमलबजावणी झाली पाहिजे याच्याबद्दलची आग्रह नाही आहे, तर केवळ सुधारणा करणं, केवळ नाही का मलमपट्टी करणं, हा प्रयत्न त्यामध्ये दिसतो. आणि म्हणून मी शेवटी असं म्हणेन की <clears throat> काय मागण्या असल्या पाहिजे या संदर्भामध्ये, तर पहिली महत्त्वाची मागणी असली पाहिजे ती म्हणजे एक आरक्षणाची वस्तुनिष्ठ अंमलबजावणी झालेली जर असेल तर त्याची आकडेवारी, त्याची श्वेतपत्रिका काढली पाहिजे. गेल्या 75 वर्षामध्ये आरक्षण किती प्रमाणात कोणकोणत्या क्षेत्रामध्ये झालेलं आहे त्याची आकडेवारी ही उपस्थित केली पाहिजे. खाजगी क्षेत्रामध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे याची मागणी घेतली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की जातनिहाय जनगणना करणं हे एकमेव उत्तर या सगळ्या आरक्षणाच्या प्रश्नाला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की समाजामध्ये दुभंग निर्माण करायचा, राजकारणामध्ये दुभंग करायचा, हे मुक्तिदायी राजकारणाला हे पुरेसं नाही आहे, हे आवश्यक नाही आहे. आणि त्यामुळं मुक्तिदायी, समतावादी, परिवर्तनवादी राजकारण करायचं असेल खऱ्या खऱ्या अर्थानं, तर मला असं वाटतं की या जातनिहाय जनगणना आणि आरक्षण खरंच वस्तुनिष्ठपणे किती प्रमाणात भरलं गेलेलं आहे त्याच्याबद्दलची आकडेवारी प्रसिद्ध करणं हे महत्त्वाचं आहे. मला या सत्राचं अध्यक्षपद दिलं चर्चासत्रात, त्याबद्दल मी आभार मानतो संयोजकाचे आणि धन्यवाद.